कशी फुगली पुरी बघितलं का? नानींनी आज पुऱ्यांवर दणका लावला. आज पुऱ्या बनवायच्या. हो का, कशी फुगल्यात पुऱ्या आहे का? हो का, हो का, कशी काय पुरी फुगली हो का, आहे का? गोल टुम फुगली का नाही नानींनी आज?
तुमच्या
<clears throat> नानी काय म्हणतात तुमच्यावानी आहे का? मग आज काय बेत आहे नानी?
आज काय नाही, पुऱ्या,
हां
पनीर,
हां,
अजून श्रीखंड.
श्रीखंड. अजून आज लय जबरदस्त बेत केलाय पुऱ्या. हो का, पनीर आणलंय. हो का, पनीर आणलंय, पनीर करायचंय. अजून ही काय आणलंय, मटर आणलंय त्यात टाकायला. अजून ही पनीर मसाला आणलाय बघा. हो का, आहे का? आणि ही हा खवा आणलाय गुलाबजाम करण्यासाठी. अजून हे बघा, दिसतंय का, माऊली पारंपरिक तूप शुद्धतेची हमी हे आणलंय. तर तुम्ही हे व्हिडिओ बघत असाल बघा माऊली तूप म्हणून. तर हे मी आणलंय आपल्या आक्कांच्या जावच्यातनं, कविता जाधव यांच्याकडून. तर त्यांचं घरी बनवलेलं तूप असतं, ते विक्रीसाठी असतं. त्यांच्याकडून मी अर्धा किलो तूप आणलंय आज. तो त्यांच्यातनंच पनीर पण आणलंय. एक नंबर पनीर आहे त्यांचं, हे मस्त पनीर आहे. अर्धा किलो पनीर आणले आणि मटर ते वेगळीकडून आणले. तर तुम्हाला जर कोणाला लागायचं असेल तर त्यांच्याकडे ऑर्डर तुम्ही करू शकता. कविता जाधव म्हणून त्यांचा I D आहे, यूट्यूबला त्यांचं चॅनल आहे, त्याच्यावरून तुम्ही ते घेऊ शकता. तर अजून आता नानींची ही पुऱ्यांची रेसिपी. नानी पुऱ्या बनवतात, हो का, लाटत्यात मस्त मध्ये फुगलेल्या पुऱ्या बनवल्यात. आता पनीर कशा बनवणार आहेत नानी ते थोड्या वेळाने ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. पण
पुऱ्या म्हणजे फक्त गव्हाच्या पिठाच्या येतात, त्याच्यात मैदा नाही, गरा नाही, काय नाही मिक्स केलं.
हो
चपात्या कराय कणिक मळली होती, पोरं म्हणली की मम्मी पुऱ्या कर पुऱ्या कर, तसेच घेतल्यात पुऱ्या लाटायला.
हा, म्हणजे चपात्याचीच कणिक डायरेक्ट
चपात्याचीच कणिक आहे डायरेक्ट. आज काय मिक्स नाही केलं, पुऱ्याचं काही नियोजन नव्हतं, काही नव्हतं.
डायरेक्ट पुऱ्या केल्या. म्हणजे थोडक्यात मिनी बारक्या चप बारक्या बारक्या चपात्या तळताय तुम्ही, हे का नाही?
हा
तर चालतंय बघा पनीर कशा बनवतात ना, आणि तुम्हाला रेसिपी दिसनच.
पद्धत असं ना. हं
पनीर चिराय घेतले नानींनी, मस्त आहे माऊलीचं पनीर, माऊली दूध प्रोडक्टचं.
हल पर हल परते.
घट्ट आहे ना,
हम्म,
मस्त पनीर आहे.
पप्पा आमच्याकडे दाखवते. म्हणा हे बघा.
तर हो का अशा प्रकारे कांदा भाजून घेतला, टोमॅटो भाजून घेतलं, कोथिंबीर, खोबरं, आलं ह्याची पेस्ट मस्त मध्ये करून घेतलेली, गिरवी थोडक्यात आपण त्याला म्हणायचं झालं तर. हे मटर तर टाकायचं आहे त्यात. पनीर चिराय घेतलंय नाण्यांनी. आता तुपाची बरणी पण मी फोडली या.
पाडले. झूम करा की ह्याच्यावर तुपाच्या वरती.
माऊली माऊली पारंपरिक तूप. पनीर असं आता पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे. आता नाणे बनवत्यात. अगोदर तेल का ठेवलं तापायला. मसाला चांगल्या प्रकारे तेलात तळून घेणार. पनीर मसाला टाकला. त्याच्यानंतर नाही आपण बनवलेली गिरवी टाकतात. अशा प्रकारे तेलात चांगल्या प्रकारे तळून घेतले. एक दोन ते तीन मिनटं चांगलं तळून घ्यायचं ते तेलामध्ये. तर अशा प्रकारे बघा मस्त मध्ये मसाला तळून घेतलेला आहे, म्हणजे गिरवी मसाला वगैरे मस्त
या खायला खायला या इकडं.
तळून घेतलेला आहे तेलामध्ये मस्त. मस्त त्याला कलर आलेला आहे, ब्राऊन कलर.
ब्राऊन.
आता ही पनीर आणि मटर भिजावलेलं आपण पाण्यात धुवून घेतलं मस्त म्हणजे स्वच्छ, त्याच्यात टाकणार आहे. अशा प्रकारे तिच्या गिरवीमध्ये टाकलं या. त्यानंतर आता मस्त म्हणजे असं फ्राय करायचं, ते घ्यायचं. जरा पनीर मसाला तयार होतो हळूहळू. ऑलरेडी मस्त झालं. थोडं वेळ ते आता गॅसवर चांगलं कडून द्यायचं. ते सगळ्याचा एक जीव करून घेतला. त्याच्यावर डेकोरेशनसाठी थोडीशी कोथिंबीर चिरून टाकलेली नाण्यांनी मस्त मध्ये. आणि मस्त मध्ये काही पनीर मसाला तयार झालेला आहे छानपैकी. मस्त म्हणजे तेव्हा तवा मारायचा. तर अशा प्रकारे मित्रांनो पनीरची भाजी मस्त मध्ये उकळलेली आहे, त्याला कडणी तरी वगैरे आलेली आहे. आणि आता आम्ही जेवायला बसणार आहे. तर आपण तुम्हाला परत एकदा सांगतो, पनीर आणलं आपण माऊलीमधनं, तूप पण आणलं माऊलीमधनं. तर तुम्हाला पण कोणाला ऑर्डर करायचे असेल तर कविता जाधव व्लॉग यूट्यूबवरती त्यांचा चॅनल आहे, त्याच्यावरती ते प्रोडक्ट विकतात, त्याच्यावरती त्यांचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल. तर मस्तमध्ये एक नंबर गावरान तूप आहे, एक नंबर पनीर पण आहे. ऑर्डर करायचे असल्यास तुम्ही तो चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता.
थांबा, वर करून टाकतो. देऊ का तुला ताटलीत?
तर अशा प्रकारे पनीरची भाजी तयार झालेली आहे मित्रांनो. घेतली खायला. तर बघा व्हिडिओ कसा वाटतोय ते सांगा तुम्ही कमेंटमध्ये.